राजरत्ननगर ते CBS बसस्थानक या रिक्षा प्रवासात चोरी करणारा रिक्षाचालक मुद्देमालासह अंबड पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वसंत चौधरी हे रिक्षात प्रवास करत असताना त्यांच्या बॅगेमधून दागिने चोरी झाले होते. याबाबतचा अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास अंबड पोलीस करत असताना पुण्यातील आरोपी सुनील जगन्नाथ कुमावत हा जगजापमळा मखमलाबाद रोड येथे चोरलेले दागिने विक्री करण्यास येणार असल्याची माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून रिक्षा आणि सोने असं एकूण 8,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी माहिती दिली.
अंबड पोलीस ठाणे येथे 4/6/2025 रोजी गुन्हा रजिस्टर क्रमांक 373/2025 असा चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्यातील फिर्यादी सुनील जगन्नाथ कुमावत यांनी अशी फिर्याद दिली की ते त्रिमूर्ती चौकातून रिक्षाने त्यांच्या गावी जात असताना रिक्षातच त्यांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झालेली आहे. तर सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर आमच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक फुलपगारे आणि त्यांचे सहकारी हवालदार गायकवाड, जगजाप, सचिन कारंजे, गाडवे, मयूर पवार, तुषार मते, पाटील, निकम, भुरे, समाधान शिंदे, सागर जाधव आणि राठोड आणि धिंदळे अशा सर्वांनी मिळून परिसरात त्रिमूर्ती चौक आणि परिसरातले सर्व CCTV कॅमेरे तपासले आणि 2 दिवसात त्याचा शोध करून सदर रिक्षाचा नंबर प्राप्त केला आणि त्या नंबरवरून सदर रिक्षा चालकास आणल्यानंतर त्याच्याकडे सखोल चौकशी करून सदर गुन्ह्यातील 8 तोळे 3 ग्रॅम वजनाचे जवळजवळ 8.5 लाख रुपये किमतीचे दागिने त्यांनी परत मिळवले. सदर गुन्ह्यामधील आरोपी यास ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस हवालदार बनतोडे करत आहेत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्या मार्गदर्शनाने गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, पोलीस हवालदार किरण गायकवाड, जगजाप, पोलीस शिपाई सचिन करंजे, निकम, संदीप भुरे, समाधान शिंदे, सागर जाधव, जगताप, राठोड, थिंदळे यांनी केली आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.